बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवा केंद्र, सर्व सुविधा विनाशुल्क. उपलब्ध सुविधा: बचत खाते का बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडिया यांच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले, मोबाईल नंबर सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस, बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस. पत्ता: महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनाशुल्क. बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवा केंद्र, आटपाडी, जिल्हा सांगली. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री तसेच आमदार सह्याद्री गेस्ट हाऊस येथे धनगर धनगर आरक्षण संदर्भात आयोजित बैठकीत करिता जात असताना खरसुंडीत कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर संपन्न. खरसुंडी तालुका आटपाडी ग्रामपंचायत कार्यालय येथे सांगली जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या मार्गदर्शनाखाली आटपाडी तालुका विधी सेवा समिती, वकील संघटना आणि पंचायत समिती आटपाडी यांच्या संयुक्त विद्यमानाने जिल्हा सत्र न्यायालयाचे सेवानिवृत्त न्यायाधीश यांच्या ए एस उपाध्याय यांच्या प्रमुख उपस्थितीत कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर पार पाडले. यावेळी आटपाडी तालुका वकील संघटनेचे advocate N M Dabade, advocate Nilkanth Nichal, advocate Vilas Deshmukh, sarpanch Dhondiram Ingwale, उपसरपंच राजका खटरे, ग्रामपंचायत सदस्य मनीषा बनसोडे, राहुल गुरव, किरण पुजारी, विक्रम बिसे, ग्रामसेवक पवन राऊत, माजी सरपंच दिलीप सवणे यांच्या प्रामुख्याने उपस्थित होते. सेवानिवृ सेवानिवृत्त न्यायाधीश श्री उपाध्याय यांनी मार्गदर्शन करताना ज्येष्ठ नागरिक, महिला यांच्यासाठी विशेष कायदा विषयक सविस्तर मार्गदर्शन केले. कायदेविषयक अभ्यास करून जागरूक राहून लोकांनी काळजी घेतल्यास कोर्ट कचेरी त्रासापासून मुक्त मिळेल व आपला पैसा आणि वेळ वाचवण्यासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी ॲडव्होकेट एन एम दबडे, विलास देशमुख, निळकंठ निचळ यांनी कायदेविषयक मार्गदर्शन केले. स्वागत सरपंच धोंडीराम इंगवले यांनी केले. सूत्रसंचालन विनोद पुजारी व आभार विक्रम बिसे यांनी मांडले. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने ग्रामस्थ व महिला ग्रामस्थ व महिला व युवक उपस्थित होते.
काही कळत नाही. गाडा खिशातला सगळेजण कशासाठी देतो मला ते कळू दे तुम्हाला, कळलं तर बघा. तेव्हा मला बघूया आरक्षण आमचे जे घरचे लोक काय म्हणा किंवा शिबिर आहे तर धन्यवाद धन्यवाद देतो. कळलं कळलं कळलं. कुणाकडे यायचं, बसायचं, एक सरपंच यायचं तुम्हाला गप्प येऊन बसायचं. काय करतो मला कायदा ठीक आहे, बसा एक तासभर. हे अशा प्रकारे हे बोला बघा, हे काय खरोखर तर कायदा जाणून घ्यायचं आहे, जाणून घ्यायचं आहे बाय the order. म्हणजे आम्ही तुम्हाला काही विश्वास देणार नाही. तुम्ही कायदा काय आहे ते जाणून घ्या. आम्ही तुमच्यासाठी चालू आहे. आम्हाला काय सगळं गावभर नको आहे. गाव आहे, खेडेगाव, दहा दहा पंधरा किती लोक असते. त्यात सरासरी म्हटलं तरी पाच पन्नास लोक असतील बा. तुमची महिला जी असते, म्हणजे घरात महिला.
Hotel Samrajya family restaurant, A C non A C lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये एक हजारचे बिलावर दहा टक्के डिस्काउंट. पत्ता पेट्रोल पंपापासून दोनशे मीटर अंतरावर, Bhivghat, Tasgaon road, Bhivghat. Mobile number अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी पस्तीस सत्तावीस सत्त्याण्णव, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडोतीस अठरा त्रेपन्न, सत्त्याण्णव तीस तेहतीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस. गणपती व गणपती मूर्ती डेकोरेशन सर्व साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण करगणी पोलीस स्टेशन समोर, करगणी. श्री शॉपिंग मध्ये अवश्य भेट द्या. Morya steel and furniture, Morya steel and furniture. लग्नासाठी dressing table, designer bed, showcase, sofa व घरगुती उपयुक्त फर्निचर, भांडी तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही एकाच छताखाली. Morya steel and furniture, proprietor Amol Misal. Mobile number शहाऐंशी डबल शून्य त्रेपन्न साठ सत्तावन्न, ऐंशी ऐंशी सत्याहत्तर पंचेचाळीस बावन्न. Morya steel and furniture, Morya steel and furniture, Miraj, Pandharpur road, Sangola. आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन.
वास्तुशास्त्रानुसार आर सी सी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आर सी सी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.